आता हे टेरेसवर आली आहे आणि छान. हॅलो नमस्कार, मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
नाही करायचं, खाल्लं नाही.
सुप्रभात,
व्हिडिओ करतात हा.
श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान मस्त आनंदात जाऊ दे. छानशी सकाळ सुरू झालेली आहे. आज ऊन पडले त्यामुळे मस्त फ्रेश वाटतंय. आभाळ आलं असेल तर मग बोर होतो दिवस, कंटाळा येतो म्हणून.
मस्त लागतंय एवढं.
आणि नाश्त्यासाठी चाललेले आहे तिथे शेवया उकडून दिलेल्या आहेत. प्रथमला खूप आवडत्या दूध आणि शेवया.
नको दाखवूया.
कोणाकोणाला माहिती आहेत नक्की कमेंट करून सांगा. आणि आम्ही मला दूध शेवई आवडत नाही, गोड गोड लागते ती, त्यामुळे मग मम्मी बनवते याच्या तिखट शेवया. हा आयटम कोणाला माहिती आहे? शेवया गव्हाच्या आणि गव्हा आणि रवा दोन्ही मिक्स करून बनवल्या जातात शेवया मशीनमध्ये. आणि मग त्या अशा वर्षभर साठवण केली जाते आणि मग त्या फक्त थोड्याशा अशा पाण्यामध्ये उकळून घ्यायच्या आणि मग दुधासोबत पण खाऊ शकतो, दूध साखरेसोबत, आणि तिखट पण करू शकतो. तर तशा शेवया केल्यात आज. तर मम्मी करते त्या तिखट शेवया, म्हणजे मग आमचा नाश्ता होईल. चला, आणि दिवसभरात जे काय होईल ते शेअर करते तुमच्यासोबत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आंब्याखाली बसलोय आम्ही, मस्त चटई टाकली आहे आणि आंब्याखाली बसलोय. ही बघा,
दूध प्यायचं बघितलं ना ह्याचं?
आणि भारी वाटतंय खरंच. गावचं वातावरण ते गावचं वातावरण, आणि मुंबईला किती गेलं तरी गावची सर येणार नाही, त्यामुळे छान वाटतंय मस्त असं. चला काय काय करायचं बघू आता. आमच्या भारती मॅडमला म्हणते चल फिरायला जाऊ, पण ती काही येत नाहीये. काय करायचं. आणि ही आहे ना, हिला जवळ माणसंच लागतात आणि जरा जरी सगळे आत गेले ना की ती मोठ्या मोठ्याने ओरडायला सुरुवात करते. चला आता जेवायचे. चला मी तुम्हाला आमच्या मम्मी पप्पांच्या शेताकडे नेते. जे आधीचे व्हिडिओ बघत असतील ना त्यांना माहिती आहे, बरेच जण नवीन आहेत त्यांना माहीत नाही आहे. ही गावखाती विहीर आहे. हे बघा, एवढी वर्ष जोपर्यंत नळाला पाणी येत नव्हतं ना तर याच विहिरीचं पाणी आम्ही न्यायचो. म्हणजे मी लहान होते तेव्हा मला चांगलं आठवायचं, आम्ही ह्या विहिरीचं पाणी घरी प्यायला न्यायचो आणि वापरायला पण हीच विहीर असायची. भरपूर म्हणजे म्हणतात ना, खूप मदत केलेली आहे ह्या विहिरीने गावाला पूर्ण पिण्याचं पाणी. ए वाकू नको, मागे हो प्रथम, मागे हो. तर पिण्यासाठी पाणी वर्षानुवर्ष या विहिरीने पुरवलेलं आहे. खूप म्हणजे खूप जुनी विहीर आहे ही, खूप खूप वर्ष झाली, खूप वर्ष. आणि पप्पा म्हणतात हिला कधीच आहे ना कधीच म्हणजे सुकत नाही ही विहीर. म्हणजे वर्षाचे बाराही महिने तिला पाणी असतं आणि कधीच अशी सुकत नाही ही विहीर. बाराही महिने हिला पाणी असतं आणि ओस पडत नाही अजिबात या विहिरीमुळे.
आणि पप्पा सांगतात बहात्तर साली ज्यावेळेला दुष्काळ पडला होता त्यावेळेला या गावामध्ये अजिबात पिण्याचं पाणीसुद्धा नव्हतं. टँकरनी पाणी पुरवठा केला जायचा, तो सुद्धा आठ दिवसांनी एकदा टँकर यायचा. त्यावेळेला या विहिरीने पूर्ण गावाला पाणी पुरवलेलं आहे. अख्ख्या गावात दुष्काळ पडला होता पण या विहिरीला अजिबात दुष्काळ नव्हता. तर पप्पांच्या लहानपणीच्या खूप आठवणी आहेत अशाच, त्यातली ही एक आठवण आहे या विहिरीसोबतची. पप्पांचं एकच शेत इथलं दाखवते, बाकी आहेत तर ती लांब लांब आहे, पण घराजवळचं फक्त हे एकच शेत आहे.
दोन ना
वावर म्हणतो आम्ही, हे असे जे मोकळे मोकळे असतात त्याला वावरं म्हणतात,
माय फ्रेंड.
गावच्या भाषेत वावर म्हटलं जातं. तर एक वरती टेकाडीमध्ये दोन वावरं खाली आहेत आणि हे एक जवळ घराजवळ आहे, ते इथे बाजरी लावली आहे, तेच मी दाखवते फक्त तुम्हाला.
तिकडे बता इसमें इसमें
ते एक छान बंगला झाला आहे, हे पण नातेवाईकच आहे. तर मस्त आहे यांचा पण बंगला, खूप छान आहे. लॅब आहे ना हा?
चालच ओळख नाही.
हो का? खोलू नकोस हा? हम्म. तो बघा बंगला दिसतोय का तुम्हाला? तो आहे समोर बंगला.
तुला आई तुला पाहिजे एक तांब्या बाद झाला जा.
मी पाठवते तिच्याकडे बाटली. हे बघा, हे आहे पूर्ण बाजरीचं शेत. अजून आता ही एवढी काढली ना मम्मी, किती सारे काढलेत?
एक दोन तीन चार पाच सहा सारं काढलं.
एक दोन तीन, आणि त्या साईडचे तीन,
पाच राहिले, पाच काढले.
पाच राहिलेत, पाच काढलेत. असं अजून त्या साईडला पण आहे ना, अशी आहे पूर्ण अशी, आणि इथून ते इथपर्यंत ती असे. तर पाच सारे काढलेत, याला आम्ही सारे म्हणतो. हा जे हे एक दिसतंय का, एक दोन तीन, आणि त्या साईडला पण असे पाच सारे काढलेले आहेत. तर याच्यामध्ये बाजरी लावली होती, तिचा निघायचा टाईम झालाय, तर म्हणून आता काढून घेतात. आज ऊन पण आहे, काल काढायची होती पण काल आभाळ आलं होतं, त्यामुळे मग आज काढणार आहे बाजरी. काढून ठेवली आहे, हे बघा, हे ना काढून काढून ठेवली ती कणसं खालून हे करायला लागतं, त्यांना कापायला लागतं, आणि मग मशीन येते, मग मशीनमध्ये बाजरी होऊन जाते.
करून घ्यायची.
अशी बाजरी काढली जाते. <laughs> हॅलो नमस्कार, सुप्रभात सगळ्यांना. आणि हा आहे दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ. तर आत्ता मी निघालेली आहे मम्मी पप्पांना चहा नाश्ता घेऊन वावरामध्ये, कारण की ते सकाळीच सहा वाजता उठून वावरामध्ये गेलेले आहेत. थोडीशी बाजरी राहिली होती काढायची, तर ती काढायची आहे, म्हणजे आज पूर्ण होऊन जाईल. आणि सकाळी सकाळी ऊन नसतं अजिबात, म्हणजे सहा ते अकरामध्ये पूर्ण होऊन जाते, म्हणून ती लोकं सकाळीच गेली होती. जरा ते फ्रीजमधली बाटली होती पाण्याची.
दोन दिवस आंघोळ नाही केली अजून.
हम्म, बरं झालं आणले. अरे देवा.
येणार नाही का तू घरी?
मग नाही येणार आता.
वा.
काय ग?
ती का आरडी ती बाप गेला ना, त्यांनी पण जीव काढला घरी गेला. काय
तांब्या उचल, तांब्या उचल हळूच.
तुम्ही काय आले एवढ्या? तिचं म्हणणं तुम्ही काय आला?
छायेत हळू.
धर. तुला पोळी फ्री.
थांबा ना जरा तुम्ही.
हे बघ, बाजरीच्या कणसात चिमणी निघाली. सेम इवच ही चिमणी आहे, हे चोच आहे आणि ही अशी.
गप अगं बघू दे.
हे बघ. फक्त तिला आता पंख नाही आहेत, म्हणजे असं बसल्यासारखे पकडायचे पंख असे तिचे.
चिमणी वाटते, लहान आहे.
ही चिमणी, बाजरीतली चिमणी. हम्म. आणि ना ही काल अर्धी काढून झाली होती, कारण की दुपारनंतर आले होते त्यामुळे काल अर्धी काढली होती. आता बाकीची उरलेली काढतायत, म्हणजे मग संपून जाईल. फक्त ही कणसं वेगळी करायची राहतील.
ह्याची बाजरी नाही काढायची आजी.
काठायची राती.
हा तेच ते काठायची राहतील, म्हणजे त्यांना सांगते वेगळी करायची.
वेगळी नको बोलू. काठायची नाही ना, असं नाही बोला बाळा.
याच्यापासून वेगळीच करायचीत ना त्यांना.
काठायची राती.
बरं काठायची राहतील.
हा
हा योगी काय याला म्हणतात काटणं, मम्मी काटती असं, याला म्हणतात काटणं असं. चला आज होऊन जाईल मम्मी.
ह्याला नाही टाकत मस्त.
आज जेवणाचा मेनू आहे पालकची भाजी, कोथिंबीरच्या वड्या, त्याच्यानंतर भाकरी, भात केलाय आणि हे काल सोयाबीनचं कालवण बनवलं होतं त्याचं सुक्कं करून टाकलंय, ते थोडंसं उरलं होतं ते, आणि भात बनवलाय. जेवायला या त्याला सर्वांनी.
चला जेवायचं.
पालकची भाजी अशी हाटून मस्त लागते. मम्मी बनवते चण्याच्या पिठाचे लाडू. आणि आता हे पीठ घेतले मम्मीने. किती आहे मम्मी तरी साधारण
हे पीठ एक किलो आहे. हे अर्धा किलो आणि अर्धा अर्धा किलो परत भाजणार आहे.
पूर्ण?
दोनदा करून थोडं थोडं भाजणार आहे.
अच्छा.
आधी सुक्का भाजणार, मग तूप घालून भाजणार.
ची बघ झालं.
ओके.
हे मी प्युअर तूप घालणार आहे.
हम्म.
आधी मी थोडंसं ग सुक्कं पीठ भाजते आणि मग मी तूप घालून भाजणार.
हम्म. हम्म.
आधी हे दहा मिनटं भाजणार, तूप घालून मी पंधरा मिनटं भाजणार.
आणि हे घरच्या डाळीचं पीठ आहे. हम्म.
त्यामुळे ते पांढरं आहे.
हम्म. विकतचं नाहीये, घरची जी डाळ होते ना हरभऱ्याची, त्याचं पीठ आहे.
हा तर ते काढ त्याच्यात सगळं.
आणि डाळ अशीच दळली नाही, भाजून बिजून घेतली नव्हती?
हो, डाळ भाजून घेतली होती.
भाजून घेतलेली.
मग कच्च्या पिठाचे लाडू येते, डाळ चांगले भाजूनच घ्यावी लागते.
अच्छा, डाळ भाजून घेतली होती, म्हणजे भाजून दळून आणली होती ना तू?
खरपूरसा घरीच दळली.
ओके. ऍड केलंय मग मोठं वाटीभर तरी तूप ऍड केलेलं असेल तिने. आता तुपात थोडं भाजणार, आधी सुक्कं थोडं भाजलं.
जास्त तूप झालं याला तुमच्या.
आता हे पीठ चाळून घ्यायचं. चाळून अशासाठी घ्यायचं की हां गुठळ्या झाल्या त्या मोडता येतील आपल्याला गुठळ्या आणि खाली स्मूथ पीठ मिळेल म्हणून असं.
गुठळ्या गुठळ्या झाल्या त्या. बारीक होते एकदम बारीक भाजली.
याच्यामध्ये थोडासा रवा पण घालणार आहे आई, आणि तो असा तुपावर भाजून घ्यायचा लाल रंग येईपर्यंत हा रवा. कारण रव्यानेमुळे काय होतं, थोडेसे असे खुसखुशीत लाडू रव्याने, आणि जर रवा नाही घातला तर मग एकदमच पिठाळ होतात आणि मग ते टाळूला चिकटतात. त्यामुळे थोडासा रवा घातला ना की त्याला रवाळ असं टेक्स्चर येतं. त्यामुळे तर हे याच्यात मिक्स करायचं या भाजलेल्या पिठामध्ये.
ए साईडला सोड सोड. ए ते काजू बदाम तुला तिला वेलची गरम करून दे.
हम.
ए वैशी बाजू फोटो पण काढायचे.
आणि लाडवामध्ये घालण्यासाठी इथे एक जायफळ किसून घेतलेलं आहे, अर्ध्यापेक्षा जास्त.
ते ते पीठ कसं त्याच्याबरोबर
जायफळाच्या पावडरने खूप छान वास येतो आणि फ्लेवर पण छान येतो.
चुनाला पीठ नाही ना भाजलं.
त्याच्यानंतर वेलची पावडर घेतली आहे, वेलचीची पूड केलेली आहे. इथे मनुके घेतलेत, बदाम घेतलेत, काजू घेतलेत. एवढं सगळं आता लाडवामध्ये ॲड करायला.
थांबा, टाकू नको.
ओके, सांग.
हे एक किलो साखर आहे, एक किलो बेसन आहे, पाव किलो रवा आहे, सव्वा किलो आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे मी जवळजवळ सहाशे सातशे ग्राम पावणा किलो साखर याला घालणार आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे पूर्ण एक किलो नाही लागणार.
याच्यातली थोडी ठेवणार आहे, नाही लागणार.
इथे लाडवासाठी पुन्हा थोडंसं तूप गरम करून घेतलंय त्याच्यामध्ये ॲड करायला.
वाटोळच केला.
आता असं थोडं थोडं का टाकते मम्मी?
कारण ते एकदम टाकलं तर जास्त होईल ना, मग आता थोडं थोडं टाकून वळून घ्यायचे थोडे थोडे लाडू.
हां, अच्छा, नाही तर साखरेला पाणी सुटेल ना.
हम्म, पाणी सुटेल आणि गरम आहे ना तूप, आणि मग जास्त होईल तूप.
हम्म.
असं थोडं थोडं टाकून वळून घेणार आता.
अच्छा. झाड किती भरलंय तुम्हाला दाखवते. आज खूप असा मोगरा आलाय खूप, आणि इतका सुंदर सुगंध सुटलाय ना, अख्खा परिसर एवढा जो आहे ना तो पूर्ण मोगऱ्याच्या सुगंधाने मोहून निघालाय, इतका याचा सुगंध सुटलाय.
माऊ माऊ कापूस दाखवा ना.
हा दाखवते.
काय ग?
आणि इथे चण्याच्या पिठाचे लाडू रेडी झालेले आहेत. मगाशी वळताना मी तुम्हाला एकच वळून दाखवलं, मम्मीने तूप घालून तो तोच दाखवला होता. नंतर मम्मी गावात गेली काही कामानिमित्त, तोपर्यंत आईने करून ठेवले. तर हे झालेले आहेत डाळीच्या पिठाचे लाडू. टेरेसवर आली आहे आणि छान गार हवा सुटलेली आहे. समोर हायवे आहे आणि छान एकटीसोबत टाईम स्पेंड करते गाणी ऐकता ऐकता. मला खूप आवडतं, अतिशय आवडतं. छान असा वारा सुटलेला आहे मोकळ्या आकाशाखाली. समोर मस्त हायवे दिसतोय, गाड्या दिसत आहेत. हा टाईम ना, हा वेळ मला प्रचंड आवडतो स्वतःसोबत घाल घालवायला, एकटीसोबत असा वेळ स्पेंड करायला खूप आवडतो. मी जेव्हा पण कधी गावी येते आणि जास्त कोण नसताना तेव्हा वरती येते, एवढा मूड म्हणजे खूप फ्रेश वाटतं, नाही सांगू शकत, शब्दात व्यक्त नाही करू शकत मी. इतकं मला खूप छान वाटतं असं स्वतःसोबतचा असा वेळ व्यक्त करायला, व्यतीत करायला. तर चला, व्हिडिओचा एंडसुद्धा मी आज इथेच करते आणि उद्या पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत तुम्हाला हे गावचे vlog कसे वाटतात मला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. उद्या पुन्हा भेटूया असंच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.